राधानगरीचे प्रकाश आबिटकर शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदे गटात गेले आणि कोल्हापुरात ठाकरेंच्या आमदारांचा आकडा शून्य झाला. अगदी दोन्ही टर्म ज्यांच्या मुशीत राजकारणाची बाराखडी गिरवली त्या k. p. patil त्यांचा पराभव करत ते आमदार झाले. पण यंदा नव्याने झालेल्या तुतारीच्या एंट्रीनं आबिटकरांच्या पायाखालची वाळू सरकले. लोकसभेला काँग्रेसला मिळालेलं जबराट लीड पाहून k. p. Patil, a y Patil, प्राध्यापक jalinder patil अशा अनेक नेत्यांनी जिंकण्यासाठी जोरकसपणे प्रयत्न लावलेत. महायुतीत ही जागा स्टँडिंग आमदार असल्यामुळे शिंदे गटाला सुटणार हे तर कन्फर्म आहे. मात्र महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि ठाकरे गट राधानगरीची जागा मिळावी म्हणून अडून बसलेत. यात sharad pawar आणि मतदारसंघातील मातब्बर पाटलांच्या झालेल्या चर्चा पाहून sharad pawar ही इथून उमेदवार देण्यासाठी इंटरेस्टिंग आहेत काय, या चर्चांना देखील उधाण आले. त्यामुळं आबिटकर यंदा घरी बसतायत का? जर का असं झालं तर ती धमक राधानगरीतल्या कोणत्या भिडवत आहेत? राधानगरीचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण? मतदारसंघातील प्रश्नांपासून ते संभाव्य उमेदवारांच्या बायोडेटापर्यंत सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. हिरवाईने नटलेला राधानगरीचा परिसर आणि महाकाय ऐतिहासिक धरण. राधानगरीला इतिहासाचा आणि संस्कृतीचा असा काही वारसा मिळालाय जो इथल्या माणसांमध्येही आजही घट्ट रोवलेला पाहायला मिळतो. राधानगरीचं राजकारण अगदी असंच, इथं टोकाचा संघर्ष असतो पण ईर्ष्या मात्र नसते. ज्यांच्या मुशीत राजकारणाची बाराखडी गिरवली त्या राष्ट्रवादीतील मातब्बर नेते माजी आमदार k. p. patil यांचा पराभव करत प्रकाश आबिटकर दोन हजार चौदा पासून सलग दहा वर्ष दोन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आबिटकर यांनी शिवसेना फुटीनंतर राजकारण खेळत शिंदेंना साथ दिली. त्यामुळे झालं असं की ajit pawar गटात असणाऱ्या k. p. patil आणि a y patil या मेहुण्या पाहुण्यांच्या जोडीची मोठी अडचण झाली. निवडणूक लढवायची असेल तर अजितदादांना सोडल्याशिवाय पर्याय नाही हे पक्क ठाऊक असल्यामुळं आता दोघेही आलटून पालटून sharad पवारांची भेट घेत असतात. निवडणूक लढवण्यासाठी sharad पवारांची तुतारी हाती घेण्याचा पश्चिम महाराष्ट्रात जो काही ट्रेंड चाललाय त्याची सर्वात जास्त स्पर्धा राधानगरीत चालले असं एकूणच इथलं वातावरण आहे. a y patil यांनी लोकसभेच्या निवडणुकीलाच पक्षविरोधी भूमिका घेत शाहू छत्रपतींचं जाहीर काम केलं, त्यामुळं त्यांची काँग्रेसची बरीच सलगी वाढली. दुसऱ्या बाजूला k. p. patil यांनीही काँग्रेस आणि sharad pawar गटासोबत व्यवस्थित संवाद साधलाय, त्यामुळं महाविकास आघाडीत ही जागा ज्याला सुटेल त्याला सर्वात पहिल्यांदा अप्रोच करतील ते k. p. patil. त्यामुळे पुन्हा एकदा गुरु विरुद्ध शिष्य k. p. patil विरुद्ध प्रकाश आबिटकर यांच्यात घासून लढत होण्याचे फुल टू चान्सेस आहेत. त्यात लोकसभेला मिळालेलं पंधरा हजारांचं लीड पाहता आबिटकरांची आमदारकी काटावर आले असं म्हणल्यास काहीच वावगं ठरणार नाहीये.
विधानसभा निवडणुकींचा ट्रेलर खरा बघायला मिळाला तो बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत. आबिटकरांनी कारखान्याचे उपाध्यक्ष vitthalrao khorate, के पी यांचे मेहुणे a y patil यांच्यासह अनेकांना आपल्या छावणीत ओढलं होतं. तरीही k. p. patil यांनी hasan mushrif, satej patil या नेत्यांच्या मदतीनं बिद्रीवर यशाचा झेंडा रोवून आबिटकरांना यंदा धोबी पछाड दिली होती. या निवडणुकीत a y patil पराभूत झाल्यानं आजवर झाकून असलेली राजकीय ताकद स्पष्ट झाली आणि के पी यांच्या आमदारकीच्या वाटा पुन्हा सोप्या झाल्या. तसं पाहायला गेलं तर मतदारसंघात आबिटकर साहेबांना के पी पाटीलच सर्वात जास्त तगडी फाईट देऊ शकतात. पण कारखान्याच्या इलेक्शनला त्यांना मिळणारी मुश्रीफांची साथ आणि हसन किशनची नावारूपास आलेली जोडगोळी विसरून दुसरा निर्णय घ्यायचा का, यामुळे पाटलांची मोठी कोंडी झालेली असणार. पण तरीही mahavikas aghadi ज्याला तिकीट सुटेल त्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं जाहीर करून आमदार नाही पण किमान के पी यांनी उमेदवारी फिरसे असं म्हणत विधानसभेची तयारी देखील सुरू केली. त्यात मातोश्री सोबतही के पी यांचं जुळत असल्यानं त्यांनी तिकीट मिळवण्यासाठी स्ट्रॉंग फिल्डिंग लावलेली आहे. a y आणि के पी ही मेहुण्या पाहुण्यांची जोडी आधीच sharad pawar भेटून आले. थोडक्यात काय, तुतारीचं चिन्ह राधानगरीला मिळवण्याची एकूण चर्चा असेल तर sharad pawar इथं निर्णायक भूमिका बजावू शकतात. म्हणूनच तुतारी हाती घेण्यासाठी इथं प्रत्येक प्रस्थापित चेहरा सध्या धडपड करताना दिसतोय. बाकी इथली फाईट इंटरेस्टिंग असणार आहे हे तर कन्फर्म आहे. मतदारसंघात Abitkar, K P Patil, A Y Patil, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्राध्यापक jalinder patil अशी तुल्यबळ लढत तुर्तास तरी दिसते. पण आबिटकर, के पी यांच्यात इथं प्रमुख लढत होईल एवढं मात्र नक्की. फक्त के पी यांना इथून कोणतं चिन्ह मिळेल यावर इथली फाईट अवलंबून असणार आहे. विद्यमान आमदार आबिटकर यांचं मागील पाच वर्षाचं रिपोर्ट कार्ड तसं स्ट्रॉंग आहे. कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी असणारी त्यांची पकड आजही कायम आहे. म्हणूनच त्यांनी शिंदे गटासोबत जाण्याच्या घेतलेल्या निर्णयावर मतदारसंघात त्यांच्या विरोधात फारसं निगेटिव्ह वातावरण नाहीये. त्यातही मुख्यमंत्र्याशी सलगी झाल्यानं राधानगरी अभयारण्य, भुदरगडसह अन्य गडकोट किल्ल्यांच्या विकासाची कामं मार्गी लावली. पश्चिम घाटातील या संवेदनशील भागात पर्यटनाला उभारी मिळावी त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केलेत. त्यामुळं सध्या तरी आबिटकर निकालात प्लस मध्ये असले असं वाटत असलं तरी विरोधक इथं कोणतं राजकारण खेळतात, जुने हेवेदावे रुसवे फुगे विसरून एकत्र येतात का, sharad pawar आणि इतर अनुभवी मंडळी या मतदारसंघात कितपत लक्ष घालतात यावर राधानगरीचा आमदार ठरणार एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीस चा radhanagari vidhan sabha मतदारसंघाचा आमदार नेमका कोण होतोय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.